माझं नाव धनेश माझं पेट पेटशॉप मा असा हा मॉर्निंग लाईक एट टेनाकडे हा पाव पण माझा कारीचे फाटल्याचा डोर ओपन आशिल् ओपन असा म्हणून हा मात्र सी सी टी व्ही चेक करत लागलं किती बी <coughs> काढलेले असता म्हणून पहिल्या दोना सुमार कोण येऊन त्याच्या फाटल्याचा डोर ओपन करून मागे ते भीतर म्हणजे चोरी करता ट्राय केला व्हायर बी कट केला असे मागी ते जाऊ ना ते मागी हा एक ॲक्टिवा असा ते माझी तिची डिक्की ओपन करता ट्राय केला म्हणजे हॉरगोली म्हणजे असे बी ट्राय केला ते जाऊ मागीर यांचे हंगा बुलट दल्लेले ते कवर आशिले ते कवर काढून त्याने हँडल हँडलॉक नशिले त्यांचे ते स्टार्ट करप ट्राय केले ते स्टार्ट ना मागीर ते केला त्याने धुकल हंगासून डायरेक्ट घेऊन गेला मागी मला ते कळले त्यांना हा सांगलं सगळे रिपोर्ट घेऊन आता ते पळप्या डेली हंगा म्हणजे रातचे खूप असे हे जाता हा कोण म्हणल्यार चढ पेना असे ते जाय किती तुजी सी सी टी व्ही पळत दुसऱ्याची गाडी हय कितें म्हणल्यार आमचे डोर ओपन आशिल्ले काराचे ते सी सी टी वी हांवें पहिला पहिल्या तेंचे गाडीच ना मागीर हांवें डायरेक्ट त्यांना इन्फॉर्म केला अशें तुमच्या गाडी कोणी रॉब केला म्हणून हा त्यांना हे दिला सोदता सांगू सो तेंच सांगपाक जाय कित्याक तेंचे व्हॅल्युएबल गाडी बी हांगा कोण म्हणल्यार चड चड जाता अशें चोरी बी जाता कोण अजून कितें जातलें म्हणून गजर हंगानी रास्ट फ्लोरार आणि हा माझी बईक हंगा पार्क करता सदा आणि माझी बयक दोन तीन दिस झाली स्टार्ट जायना झाली हा पार्क करून कवर करून हा डेरी बईक घेऊन कामार वताल आणि सगळे कामार गे ह्याचे लक्ष देऊ नेलं बईक असा काय ना म्हणून आणि हा दुसरी बईक घेऊन गेलो माझ्या मामीचे फोन आले की थं चोरी झाली बैक कोणाली तू येऊन मातो पय म्हणून आणि येऊन पैत जे माझीच बाईक ना हाली आणि तो माझा फ्रेंड हा गणेश त्याची सी सी टी वी आली तिथून ते पहिले त्याची पहिली गाडी चोरी करपा यत्न केला आणि ते जाऊ ना म्हणून माझी गाडी घेऊन गेलो तो आणि माझी गाडी घेऊन गेलो आणि ती गाडी स्टार्ट जायना म्हणून थंय मुखार दोन पडून आली ती हवे ते पोलिसेक के फोन केलो पोलिसेक फोन करत माझा पी सी आरचा नंबर कॉल येऊन सगळी डिटेल घेतली आणि ते मग लागले आम्ही मातो राऊंड मार्न येतात ते म्हणजे त्यांच्यानी इनफॉर्म केला की गाडी मेळ्या तुझी येऊन पय म्हणून आयडेंटिफाय कर वचन पै झाले गाडी माझी तानी आणि आता गाडी थंच हाय फ्रेंडागे लॉक करून येला आता पोलीस स्टेशन वचन किती कंप्लेन करतो